देशाचे गृहमंत्री अमितजी शाह यांनी हिट अँड रन प्रकरणी कायदा केलेला आहे. त्या कायद्यामध्ये त्यांनी काही सुधारणा सुचवल्या. त्यामध्ये अपघात जर का झाला, अपघात प्रसंगी एखाद्या ड्रायव्हरने पळ काढला तर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची सक्त शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड अशा प्रकारच्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याचे जाहीर केले आहे. याबाबत कालपासून महाराष्ट्रभर आणि देशभर मोठ्या प्रमाणामध्ये truck driver, bus driver, tempo driver उत्स्फूर्तपणे आंदोलन करत आहेत. याचं कारण असं आहे की देशभरामध्ये जवळजवळ 25 कोटी ड्रायव्हरांची संख्या आहे. त्यामध्ये ऑटो चालक आहे, टेम्पो चालक आहे, बस चालक आहे, सर्व प्रकारचे ड्रायव्हर आहेत. यांची संख्या देशामध्ये जवळजवळ 25 कोटी आहे. आणि आपण नेहमी पाहतो, ज्यावेळेस मोठे अपघात होतात त्या मोठ्या अपघात प्रसंगी जर का कुठल्याही रस्त्यावरती अपघात झाला तर ट्रक ड्रायव्हरला आणि बस ड्रायव्हरला मारलं जातं, आपण नेहमी पाहतो. अशा परिस्थितीमध्ये ड्रायव्हर असुरक्षित आहेत, त्यांच्यासाठी राष्ट्रीय आयोग निर्माण करावा अशी आमची गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे. उदाहरणार्थ जसं महिला आयोग आहे, मागासवर्गीय आयोग आहे, त्या धर्तीवरती ड्रायव्हरांसाठी आयोग करावा अशी मागणी असताना, वेलफेअर बोर्डाची मागणी असताना ही मागणी पूर्ण करण्याऐवजी सरकार ड्रायव्हरच्या विरोधामध्ये कायदा करत आहे. आणि यामुळं या सर्व प्रश्नांवरती देशभरातील सर्व ड्रायव्हर यांच्यामध्ये असंतोष पसरला असून सरकारने हा जो कायदा केलेला आहे याला आम्ही काळा कायदा म्हटला आहे. हा काळा कायदा ताबडतोब मागे घेण्यात यावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. जे आंदोलन सुरू झालं आहे ते उत्स्फूर्तपणे आंदोलन सुरू झालेलं आहे. अधिकृतपणे कुठल्याही संघटनेने आंदोलन अजून सुरू केलं नाही, परंतु रस्त्या रस्त्यावर आपण बघतोय. कालच नवी मुंबईमध्ये तिथे शांततेच्या मार्गाने काही ड्रायव्हर आंदोलन करत होते, त्यावेळेस पोलीस त्या ठिकाणी आले, त्यांनी त्यांना हटकलं आणि त्यात वादावादी झाली आणि त्या प्रकरणाला हिंसक वळण लागलं. तर आमचं सर्व देशभरातील सर्व ड्रायव्हर मंडळींना, चालक मालकांना आव्हान असेल की कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेऊ नका. अत्यंत शांततेच्या मार्गाने कुठल्याही प्रकारे रस्ता रोको न करता नागरिकांना किंवा रस्त्याला आडकाठी न आणता आपले आंदोलन पुढे घेऊन जायचे. यासाठी आम्ही उद्या दिल्लीमध्ये जंतर मंतरला आंदोलन ठेवलं आहे. देशभरातल्या संघटना उद्या जंतर मंतरला एकत्र येत आहेत दिल्लीमध्ये आणि दिल्लीमध्ये सर्व संघटना आम्ही एकत्र आल्यानंतर याबाबतची अधिकृत घोषणा उद्या दिल्लीमध्ये आम्ही करणार आहोत की हे जे आंदोलन सुरू झालं आहे ते पुढे कंटिन्यू करायचं किंवा त्याची व्याप्ती वाढवायची किंवा त्याबद्दल अधिकृतपणे काय निर्णय घ्यायचा याबद्दलचा निर्णय उद्या दिल्लीमध्ये होणार आहे. माझं आपल्या माध्यमातून सरकारला देखील आवाहन असेल, पोलीस प्रशासनाला देखील आवाहन असेल की अशा प्रकारे ड्रायव्हर जर का आंदोलन करत असतील तर त्यांचा तो मौलिक अधिकार आहे. भारतीय घटनेने त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती लाठ्या काठ्या मारायच्या असा प्रकार होता कामा नये. ज्या ज्या ठिकाणी लाठी हल्ला झाला आहे, म्हणजे गुजरातमध्ये लाठी हल्ला झाला, काल आपल्या नवी मुंबईमध्ये लाठी हल्ला झाला, या लाठी हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. हातावर पोट असणारा हा घटक आहे, आपल्या मागण्यासाठी, आपल्या प्रश्नांसाठी हा रस्त्यावरती उतरला आहे. त्यामुळं अशा प्रकारे आंदोलन करणाऱ्या, शांतता मार्गाने आंदोलन करणाऱ्या ड्रायव्हरवरती लाठी हल्ला कुठल्या परिस्थितीमध्ये होता कामा नये. सरकारने हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करू नये असंही आमचं या माध्यमातून आवाहन राहील. सरकारने कुठल्या परिस्थितीमध्ये पोलिसांच्या माध्यमातून लाटाकाट्या मारून आंदोलन बिलकुल दडपण्याचा प्रयत्न करू नये, चर्चा करावी. उद्या देशातील सर्व संघटना दिल्लीमध्ये एकत्र येत आहेत. जंतर मंतरला आंदोलनानंतर आमच्याशी चर्चा करावी आणि चर्चा झाल्यानंतर यातून जो काय मार्ग निघेल तो मार्ग शांततेच्या मार्गाने काढावी, चर्चा करावी. परंतु अशा प्रकारे लाठी हल्ला करणं किंवा ड्रायव्हरांना मारहाण करणं असे प्रकार करू नये असं आमचं आवाहन आहे.
पुण्याचं सांगा, पुण्यात पण आंदोलन करणार, महाराष्ट्रात आंदोलन.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. मी आनंद तांबे, अध्यक्ष, पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशन, राष्ट्रीय संघटक, Auto Taxi Bus Transport Federation of All India. नुकताच केंद्र सरकारमध्ये गृहमंत्री माननीय श्री अमित शहा साहेबांनी एक कायदा पारित केलेला आहे. हिट अँड रन, म्हणजे अपघात झाल्यानंतर जो पळून जाईल त्याला 10 लाखाचा दंड आणि 10 वर्षाची सक्त मजुरी. अतिशय हा कायदा पारित झाल्या झाल्या
पुण्याचं आंदोलन, पुण्याचं आंदोलन सांगा उद्या महाराष्ट्रात ते झालं,
कायदा पारित झाल्या झाल्या उत्स्फूर्तपणे पूर्ण देशातच आंदोलन चालू झालेलं आहे.
ते झालं सगळं ते.
त्याचाच एक भाग म्हणून आम्ही उद्या RTO आणि जिल्हाधिकारी पुणे या दोन्ही कार्यालयासमोर पुण्यातील सर्व वाहन चालक, म्हणजे फक्त हा कायदा ट्रकवाल्यांनाच लागू आहे असं नाही, हा सर्व वाहन चालक, मग त्यात छोटे असतील, थ्री व्हीलर असतील, आमचे ऑटो रिक्षा, टॅक्सी, या सगळ्यांना हा कायदा लागू झालेला आहे. सर्व वाहन चालक उद्या ठीक 1:30 वाजता RTO Pune येथे आंदोलन करणार आहेत. आपण पत्रकार बंधूंनी याची कृपया नोंद घ्यावी आणि हा काळा कायदा रद्द व्हावा किंवा हा कायदा सौम्य व्हावा यासाठी ऑटो टॅक्सी फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली 3 तारखेला म्हणजे उद्या दिल्ली येथे जंतर मंतर या ठिकाणी भव्य असं आंदोलन होणार आहे. देशातून सर्व वाहन चालक संघटनांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. धन्यवाद.
हा बोला.
तुमचं नाव हे सांगा.
मी अशोक साळेकर, शिवनेरी रिक्षा संघटना, पुणे जिल्हा अध्यक्ष. केंद्र सरकारने जो हा काळा कायदा बनवलेला आहे त्याच्यासाठी बाबा कांबळेंनी आणि संपूर्ण देशातील ज्या युनियन संघटनांनी उद्या आंदोलन पुकारलं आहे, तर त्या आंदोलनाला संपूर्ण आमच्या रिक्षा चालकांचा पाठिंबा आहे. कारण रिक्षा चालक हा देखील एक ड्रायव्हरच आहे आणि ड्रायव्हर कुठला जरी असेल त्याला जर असे कायदे बनवले तर ते फार धोकेदायक आहे.
उद्या आम्ही सर्व राज्यावर आंदोलन करणार,
कारण ज्यावेळेस एखादा अपघात घडतो त्यावेळेस ड्रायव्हरला तिथून पळ काढावा लागतो.
सर्व राज्यावर आंदोलन
कारण जर त्यांनी पळ काढला नाही तर त्या संदर्भात तिथं त्या ट्रक चालकाला किंवा बस चालकाला मारहाण केली जाते आणि त्या मारहाणामध्ये त्याचा जीव देखील जाऊ शकतो. आणि हा विचार सरकारने केला पाहिजे की त्यालाही कुटुंब आहे, त्यालाही फॅमिली आहे. तरी हा आम्ही काळ्या कायद्याचा जाहीरपणे निषेध करतो आणि संपूर्ण पाठिंबा जाहीर करतो.
उद्या सगळीकडे.
मी Eknath Dhole, National Auto Taxi Bus Transport Federation सरचिटणीस महाराष्ट्र राज्य आणि सत्यसेवा वाहतूक संघ पुणे अध्यक्ष. या काळ्या कायद्याचा आम्ही निषेध करतो आहोत. या काळ्या कायद्याला विरोध करण्यासाठी आमचे अध्यक्ष माननीय बाबा कांबळे हे दिल्ली येथे जात असले तरी आम्ही पुण्यामधील आणि महाराष्ट्रातील सर्व शहरामध्ये प्रत्येक RTO कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या कार्यालयासमोर आम्ही याच्या निषेधाचे आंदोलन करणार आहोत. या काळ्या कायद्यामध्ये आपल्याला असं वाटत असेल की कुणा फक्त हा ट्रकवाल्यांसाठी आहे, आमच्यासाठी नाही, तर मित्रांनो मी पत्रकारांना देखील आवाहन करतो, आपण देखील पुणे शहरामध्ये फोर व्हीलर घेऊन फिरता. ज्यावेळेस आपल्याकडून एखादा चुकून अपघात झाला तर आपली मानसिकता अशी असते की पहिली जागा सोडणे, कारण आपल्याला माहिती पब्लिकच्या हातामध्ये सापडल्यानंतर काय होईल किंवा समोरच्याची चूक किंवा स्वतःची माझी चूक आहे हे पाहिले जात नाही. पहिलं त्याला मारहाण केली जाते किंवा त्याचा जीवही जाऊ शकतो, त्या भीतीने तो जागा सोडतो. ती जागा सोडल्यानंतर जर गव्हर्नमेंट आमच्यावरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल करत असतील आणि आमच्याकडे 10 लाखाचा दंड आणि 7 वर्षाची शिक्षा त्यासाठी असेल तर मित्रांनो हे आपल्या घराघरामध्ये एक ड्रायव्हर आहे, आपण याचा विचार केला पाहिजे की ही गोष्ट आपल्या नातेवाईकांना देखील बरोबर घडू शकते, आपल्या देखील सुद्धा बरोबर घडू शकते. आमदारांचे ड्रायव्हर आहेत, आमदारांचेही PI आहेत, सगळे गाड्यांनीच फिरतात. पण अशा या घटनेमध्ये जर इतका मोठं त्याला फाशी आणि जन्मठेप दोन्ही शिक्षा एका वेळी दिल्या जात असतील तर मित्रांनो आम्ही त्याचा निषेध करतो आणि आपण देखील उत्स्फूर्तपणे आमच्या बातम्या या सर्व समाज माध्यमांपर्यंत पोहोचवाव्यात, जनतेपर्यंत पोहोचवाव्यात अशा आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि आम्ही पुण्यामध्ये उद्या RTO कार्यालयात आमच्या आनंद तांबे फेडरेशनचे अध्यक्ष आणि अशोक साळेकर सर्व मिळून उद्या आंदोलन करत आहोत.
2 वाजता.
आपण त्याला देखील उद्या दुपारी 2 वाजता RTO कार्यालयासमोर आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून ही गोष्ट जनतेपर्यंत पोहोचवावी ही नम्र विनंती.
2 वाजता
धन्यवाद.
हे जे जंतर मंतर आंदोलन होणार आहे, त्याच्या मागण्या अशा आहेत की हा जो हिट अँड रन प्रकरणी कायदा सक्त केला आहे त्यामध्ये अपघात झाल्यास चालकाला 10 वर्ष शिक्षा, हा कायदा ताबडतोब मागे घ्यावा. देशातील सर्व चालक मालकांसाठी वेलफेअर बोर्ड स्थापन करावं केंद्र सरकारने, त्यांच्यासाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करावं, त्यांच्या मुलांना शिक्षणाची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था अशा प्रकारची व्यवस्था त्यामध्ये असली पाहिजे. त्याचबरोबर अजून दोन मागण्या आहे की जसं आपण बघतो की अनेक डे आपण साजरा करतो, आपल्याकडं फादर डे आहे, मदर डे आहे, अनेक प्रकारचे डे आहेत, त्यामध्ये ड्रायव्हर डे मात्र नाही. देशामध्ये 25 करोड ड्रायव्हर आहेत आणि यांचं योगदान देशासाठी खूप मोठं आहे, त्यामुळे ड्रायव्हर डे साजरा झाला पाहिजे अशी एक मागणी आहे. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे सैन्यामध्ये असो किंवा इतर ठिकाणी असो ड्रायव्हरांचं योगदान अधोरेखित आहे, त्यामुळे त्यांचं एक स्मारक दिल्लीमध्ये झालं पाहिजे अशी एक मागणी आहे. तर ह्या मागण्यांसाठी आणि प्रमुख हा जो हिट अँड रनचा कायदा सक्त करण्यात आला आहे त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन असणार आहे.
हा सर.